छत्रपती शिवाजी महाराज ठाकरे यांचा.
Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. आज शिवसेना उबाठा गटाच्या माध्यमातून आज आपला वर्धापन दिन आपण साजरा करीत आहात, तर याविषयी आपण बालगंधर्व रंगमंदिरमध्ये जो मेळावा घेतलेला आहे आणि जो आपला वर्धापन दिनाचा कार्यक्रम घेतला आहे त्याविषयी Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. आपण आपले मनोगत व्यक्त करा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा 59वा वर्धापन दिन आहे. शिवसेना प्रमुखांनी हे रोपटं लावलं आणि त्याचा एवढा मोठा वटवृक्ष झाला की अख्ख्या जगामध्ये शिवसेनेचं नाव झालं. या पक्षाचं काम करताना अतिशय तळमळीने आम्ही काम करतो, फार आनंद वाटतो. एक शिवसेना प्रमुखांचा वाढदिवस असेल आणि आज शिवसेनेचा वर्धापन दिन असेल, म्हणजे आमच्या सर्व शिवसेना सैनिकांसाठी हा सण असतो. तळागाळातल्या लोकांना बरोबर घेऊन हा दिवस आम्ही एकत्र साजरा करतो. त्यात आम्ही ज्येष्ठ शिवसैनिकांना कधी विसरत नाही, ज्यांनी पुणे शहरामध्ये शिवसेना वाढीसाठी काम केलं. पुण्यातलं झाड ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांनी लावलं त्याला जी आधी फळं आली आहेत ती फळं चाखायला आम्हाला मिळाली आहेत, पण त्याच्यात आम्ही प्रतारणा कधी शिवसेनेची केली नाही आणि करणार पण नाही. म्हणून एकत्र सर्व पुण्यातले शिवसैनिक आले पाहिजेत, एकत्र चहापानाचा कार्यक्रम झाले पाहिजेत, समाजातील विविध घटकांमध्ये काम करणाऱ्या प्रतिष्ठितांचा सत्कार झाला पाहिजे, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार झाला पाहिजे आणि एकत्र बसून चहापान घेतलं पाहिजे. असा हा मेळावा आम्ही आयोजित केला. संपूर्ण बालगंधर्व रंगमंदिर भरलं होतं. मग आम्ही महिला आघाडी असेल, शिवसेना फादर बॉडी असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, युवती सेना असेल आणि अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्वजण आज एकत्र आलो. दरवर्षी आम्ही आमच्या शिवसेना भवनमध्ये साजरा करतो, पण आज पावसाचं वातावरण होतं, पाऊस भरपूर पडणार आहे हा हवामान खात्याचा अंदाज होता, म्हणून बालगंधर्व रंगमंदिर निवडलं. एक ऐतिहासिक ठिकाणी शिवसेनेचा वर्धापन देतोय, फार आनंदाचा दिवस आहे. सर्व शिवसैनिक एकत्र आले आणि अतिशय उल्हासाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला.
महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र खरा आधार या भारताचा. मित्रांनो, आज या ठिकाणी पुणे शहरात जो शिवसेनेच्या वतीने एक अतिशय आनंदाचा सोहळा असा जे की ज्येष्ठ शिवसैनिक ज्यांनी पक्षासाठी त्याग केलेला आहे, शिवसेनेसाठी अनेक आंदोलनामध्ये गेलेले आहेत, त्यांचा सन्मान, एक सदाबहार गीताचा कार्यक्रम, इतका सुंदर सोहळा पुणे शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी पार पाडतोय. मित्रांनो, याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे की आज 19 जून हा शिवसेनेचा वर्धापन दिन आहे.
प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रेरणेतून आणि शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 19 जून 1966ला शिवसेनेची स्थापना झाली. खऱ्या अर्थाने त्या मुंबई नगरीमध्ये मराठी माणसाची टोपी उडवली जायची, टिंगल केली जायची, परंतु शिवसेना प्रमुखांनी मराठींची चळवळ आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी जी चळवळ आणि संघटना उभी केली, त्यानंतर मराठी माणूस आणि इतका स्वाभिमानाने मुंबईत राहायला लागला, मराठी माणसाला न्याय मिळाला. विमानात देखील वैमानिक म्हणून मराठी स्त्रिया जायला लागल्या. हा बहुमान शिवसेनेने मराठा माणसासाठी केला. आज त्याच शिवसेनेचा आज वर्धापन दिन आहे आणि शिवसेना एक अशी गोष्ट आहे की ज्या ठिकाणी म्हणजे अनेक त्यांनी संकट आणि हे दुही फुटीरपणा हा सोसलेला आहे, त्याला संघर्ष केलेला आहे. परंतु हे सगळं होत असताना आज बी इतकं वातावरण खराब आहे की ह्याच्यामध्ये की या पैशावाल्या लोकांनी, गुजरातकडच्या काही दलाल लोकांनी, राजकीय दलालांनी शिवसेनेची लोक फोडली पैशाच्या जोरावर, जी अपेक्षित नाही त्यांनी फोडली, परंतु ती नेते फोडले, परंतु शिवसैनिक आज बी जिद्दीने उभा आहे. आणि तुम्हाला या साक्षीने सांगतो की ही प्रेरणा अशी उजळत जाणार आणि हा महाराष्ट्र पुन्हा मराठी माणसाचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. हीच या ठिकाणी मला सांगायचंय, शिवसैनिक अजिबात कचरलेला नाहीये, तो त्याच जोमाने उभा आहे आणि राहणार. आणि हा जो गुजरातींनी जे हे केलेले सगळं गुजराती लोकांच्या दलालांनी, त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप बसणार नाही, कारण ही शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिलेली शिवसेना आहे. आम्ही कदापि याच्याने कचरणार नाही. सर्व या ठिकाणी पुण्यामध्ये इतक्या चांगल्या उत्साहात आज आंदोलनं होत आहेत, हे होत आहेत, लोक खूप म्हणजे नेते गेले, परंतु शिवसैनिक मराठी माणूस त्याच्या हृदयात उद्धव साहेबांनी घर केलेले, लक्षात ठेवा. ती वेळ आल्यावर ते सगळं शिवसैनिक दाखवून देतील. आज या शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व मराठी जनतेला, हिंदू जनाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. एक शिवसैनिक किशोर राजपूत म्हणून जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज आपण पुणे बालगंधर्व येथे शिवसेनेच्या वतीनं जो वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता, त्याविषयी पुणे शहर अध्यक्ष व संघटक यांचे मनोगत व्यक्त केलेत. मी कॅमेरामॅन साहिल परदेशी सोबत महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. धन्यवाद.